प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. मी सौ सुप्रिया मयूर बिडवे, राहणार भिंगार, जिल्हा अहमदनगर, वय 30 वर्ष. अनुराधाताईंचा हा श्री मनाचे श्लोक हा उपक्रम मला खूप आवडला. समाजापर्यंत चांगल्या विचारांची देवाणघेवाण होते. युवकांसाठी हा उपक्रम एक आदर्श आणि प्रेरणादायी ठरत आहे. अगदी मला पण राहवलं नाही आणि म्हणून मी पण या उपक्रमामध्ये खुल्या गटातून माझा सहभाग नोंदवत आहे. त्यांनी या श्लोकाच्या माध्यमातून श्लोकाचे अर्थ, त्यांचं निरूपण अगदी सहज आणि सुटसुटीत सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत सांगितलेलं आहे. त्यांचा श्लोक क्रमांक 6 हा मला खूप आवडला. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. बघा, त्यांनी आपल्याला सहज सांगितलं, जर आपण एखाद्यावर रागवतो, रागवण्याचा उद्देश चांगला असेल तर रागवणं चांगलंच आहे ना. मुलगी अभ्यास करत नसेल, मोबाईल बघत असेल, TV बघत असेल, खोड्या करत असेल, होमवर्क करत नसेल तर आपल्याला निश्चित रागवता आलं पाहिजे. पण रागवावं किती ह्याला पण लिमिट आहे ना. रागवावं किती ह्याला लिमिट आहे, सोबत त्याला विवेकाची जोड असावी तर होणारा परिणाम चांगला होतो. नाहीतर क्रोध हा मनुष्याच्या अधपतनास कारणीभूत ठरतो. क्रोधामुळे मनुष्याचा नाश होतो. कारण बघा, अति कोणतीही गोष्ट केली ना तिची माती होते. आता लोभ कसा आहे, मला एखादी गोष्ट येत नाही ती शिकण्यासाठी मला लोभ असावा, माझं अक्षर सुधारण्यासाठी मला लोभ असावा, मला वर्गात पहिला नंबर आणायचा आहे त्यासाठी मला लोभ असावा. परंतु जर एखादा सरकारी नोकर आहे आणि तो त्याला पगार असूनही तो टेबलाखालून पैसे घेतोय, हा लोभ निश्चित वाईट आहे ना. मग आपल्याला सांगतात समर्थ, आपल्याला हेच सांगतात या श्लोकातून, मनुष्याचे म्हणण्यापेक्षा मनाचे 1 ते 8 विकार आहेत. काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मत्सर आहे, संशय आहे, दंभ आहे आणि चिंता आहे. हे 1 ते 8 मनुष्याचे त्याच्या मनाचे हे विकार आहेत. आणि ह्याच्यावर विजय मिळवण्यासाठी श्री समर्थ रामदास स्वामींनी 205 श्री मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. आता बघा, हे विषय आहेत ना कुठल्याच एक्सरेमध्ये दिसत नाहीत. कितीही सूक्ष्मदर्शक यंत्र वापरा त्याच्यामध्ये हे विषय दिसत नाहीत. परंतु ते मनुष्याच्या अंतरी आले ना, जेव्हा ते कार्य होतं ना तेव्हा ते विषय प्रकट होतात. आता बघा, एखादं रागाच्या भरात काहीतरी बोलतं आणि परत तो डोक्याला हात लावतो, बापरे मला हे बोलायचं नव्हतं पण मी रागाच्या भरात बोलले. मग समर्थ आपलं हेच सांगताय, माझ्या अंतरी आता क्रोध आलाय, मी 5 मिनिटं शांत बसावं, कारण पुढं होणारा अनर्थ टळला जातो.
आता हे विषय आहेत ना, चांगले पण आहेत आणि वाईट पण आहेत. मनुष्याचे शत्रू पण आहेत आणि मित्र पण आहेत. जर त्याचा वापर प्रमाणशीर केला ना तर हे मनुष्याचे मित्र आहेत आणि त्याचा अतिरेक केला तर हे मनुष्याचे निश्चित शत्रू बनतात. आता बघा, आपण सगळ्याजण गृहिणी आहोत. आता किचनमध्ये आपल्या रोज सर्वांची ड्युटी असतेच. आता मसाला डब्बा आहे ना, त्याच्यामध्ये जिरं आहे, मोहरी आहे, तिखट आहे, मीठ आहे, हळद आहे. ह्या गोष्टी जर प्रमाणशीर वापरल्या ना तर भाजी अगदी उत्तम होते. पण ह्यांचं प्रमाण अति झालं ना तर भाजी निश्चित बिघडते. मग आपल्याला समर्थ हे सांगतात, ह्या विषयांचा वापर असाच करून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा, संत एकनाथ महाराज त्यांना क्रोध आणण्यासाठी एका यवनाने त्याच्यावर 108 वेळा थुंकला, पण तरी पण संत एकनाथ महाराज चळले नाही, थोडं सुद्धा विचलित झाले नाही. त्यांनी त्यांचा क्रोध अजिबात जागा केला नाही. उलट त्याचे आभार म्हटले, धन्यवाद, तुझ्यामुळं मला 108 वेळा गंगेचे स्नान घडलं. काय त्यांची विचार करण्याची क्षमता असेल, काय त्यांचे विचार असतील, आपण तर सहनच केलं नसतं. त्यांचे विचार बघा ना कसे आहेत. म्हणून तर त्यांना संत शांती ब्रह्म, संत एकनाथ महाराज असं म्हटलं जातं. अनुराधाताईंच्या या उपक्रमास खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीस धन्यवाद. Thank you.